नमस्कार मंडळी, तर आज मला मोठा व्हिडिओ बनवायचा आहे आणि माझ्या घरी आहे हळदी कुंकू. तर मला गुरुवारीच करायचं होतं, पण बऱ्याचशा बायकांचं आमच्या बिल्डिंगमधल्या काल गुरुवारी होतं, त्याच्यामुळे म्हटलं चला आज करते. मग आज आहे शुक्रवार, तर माझं बऱ्यापैकी आवरून झालेलं आहे. फक्त रांगोळी आणि काही नाश्त्याचं बनवायचं आहे ते करायचं आहे. आणि मला कोणती साडी नेसायची आहे ती पण माझी तयारी झालेली आहे. आणि काही गोष्टी फुलं वगैरे आणायची आहेत ते पण आणायला जाते मी. पण मग मी काय काय तयारी केलेली आहे ते तुम्हाला दाखवते आणि बाकीची जशी जशी तयारी होईल ते पण मी तुम्हाला दाखवणार आहे. तर चला मग आपण बघून घेऊ पहिले तयारी कशी झालेली आहे असं.
आता तुम्ही इथे बघू शकता, मी हे कवर शिवलेले आहेत, याचा पण व्हिडिओ मी बनवलेला आहे, तोही मी शेअर करणार आहे. पण मी पहिले हळदी कुंकूचा शेअर करेल, नंतर तो करणार आहे. आता इथे बघू शकता, छान अशा पद्धतीने कवर पण शिवून झालेले आहेत माझे आणि व्यवस्थित सोफा पण रचून झालेला आहे या पद्धतीने आणि टेबल पण माझा सजवून झालेला आहे. याच्यात अजून काहीतरी गोष्टी मला ॲड करायच्या आहेत, ते पण करेल, पण ह्या पद्धतीने ठेवलेलं आहे. इकडनं असा काही दिसतो आणि सोफा पण इकडनं.
आता बाकीची मी करणार, जसे करेल तसे तुमच्यासोबत मी शेअर करेल. आणि इथे बघू शकता कसं झालेलं आहे. ज्या दिवशी आपल्याला काही असा व्हिडिओ करायचा राहिला किंवा काही कार्यक्रम राहिला त्या दिवशी असं काहीतरी होतं, अचानक असं होटाला काहीतरी झालंय माझं बाबा. तर चला असू द्या, ते बघू आपण. तर मला आता बाहेर जायचं आहे, मी बाहेर काही कामं आहेत माझे ते करून घेते आणि नाश्त्यासाठी काय बनवायचं आहे ते पण मी तुमच्यासोबत शेअर करेल. तर मी भेटते तुम्हाला नंतर.
आता इथे तुम्ही बघू शकता माझे छान असं रांगोळी काढून झालेली आहे. घरात थोडंसं डेकोरेशनसाठी मी अशी पतंगाचं बनवलेलं आहे. इथे बघू शकता अशा पद्धतीने. मला याच्यातच खूप वेळ लागून गेला, कारण मी 5चाच टाईम दिलेला होता बायकांना. त्यानंतर असं काहीसे आणि हळदी कुंकूसाठी अशा गोष्टी मागवलेल्या आहेत. मी कशा वाटल्या तुम्हाला नक्की सांगा. आणि बाहेर पण खूप अशी छान रांगोळी काढलेली आहे, इथे बघू शकता. तर याच्यासाठी मला 1 तास लागून गेला घरातली आणि बाहेरची अशी करत. त्यानंतर इथे बाया यायला सुरू होऊन गेल्या, जशा आल्या तसे हळदी कुंकू करत गेली मम्मी.
आता मी इथे रेडी झालेली आहे. मी तुम्हाला पहिलेच दाखवणार होती, पण बऱ्याचशा बाया येऊन गेल्या होत्या, त्याच्यामुळे राहून गेलं. मी पूर्ण लुक तुम्हाला दाखवते. आता निम्मी बाया येऊन गेलेल्या आहेत आणि निम्मी राहिलेल्या आहेत त्याच्यातून आता <laughs> तर आता मी तुम्हाला काय बनवलंय ते पण दाखवते आणि माझा पूर्ण लुक पण दाखवते तुम्हाला.
आता इथे बघा बाकीचे काढून ठेवले आहेत वडे, बाकीचे बऱ्याच जणांना देऊन झालेले आहेत माझे. आता एवढं सारण उरलंय आणि इथे माझ्या मुलीला भूक लागली. <laughs> घे तू.
तर आता इथे माझा फायनल लुक तुम्हाला दाखवते. मी ही साडी दिवाळीलाच घेतली होती, पण दिवाळीला खूप ब्लाउजांची गर्दी होती, त्याच्यामुळे माझं ब्लाऊज शिवणंच झालं नाही. पण माझ्याकडे दुसरी होती, ती साडी नेसली होती. तर ही साडी कशी दिसते नक्की सांगा. त्यानंतर असा काही गळा घेतलेला आहे मी. हे 2 दिवस अगोदरच कंप्लीट केलं हे ब्लाऊज आणि हे आता यूट्यूबमध्ये खूप चालू आहे ही बाईची डिझाईन, म्हटलं चला ही ट्राय करते. त्यानंतर हळूहळू बाया येत गेल्या, मग त्यांना हळदी कुंकू करत गेली. आणि मी जे वस्तू आणलेल्या होत्या त्या 4 प्रकारच्या आणलेल्या होत्या मी, मग त्यांच्यात त्यांना चॉईस म्हणून सांगत होती, तुम्हाला जी डिझाईन तुम्हाला आवडत असेल तर ती तुम्ही सांगा, मी तुम्हाला ती देईल. कारण होते ऑप्शन म्हणून त्याच्यामुळे मी सर्वांच्या चॉईसच्या हिशोबाने डिझाईनचे देत होती त्यांना हळदी कुंकू. छान कार्यक्रम झाला आणि डेकोरेशन केलेलं होतं ते पण बऱ्याचशा बायांना आवडलं. तर छान वाटतं असं ऐकून. तर आपण दिवसभर अशी मेहनत केलेली असते की बायांना आवडायला पाहिजे असं, तर छान वाटतं. असं कोणी आपलं कौतुक केलं तर अजून कामाला उत्साह मिळतं. आणि इथं त्यांना म्हटलं तीळ गोड घ्या आणि गोड गोड बोला. इथे असं चालू आहे म्हणे नाही आम्ही गोड गोड नाही बोलणार, ही मस्ती आहे, काही हरकत नाही. पण खूप छान झाला कार्यक्रम, त्यांनाही खूप आवडलं. त्यानंतर गरम गरम असे वडेपाव झाले, ते पण देत गेली. मी राहते चौथ्या मजल्यावर, तर माझ्या समोरच्या शेजारच्या तर या भाभीन त्या त्या आत्ता आल्या, त्यांनाही खूप छान हळदी कुंकू केलं मी. आणि त्यांनाही तेच विचारलं, जे तुम्हाला डिझाईन आवडत असेल ते तुम्ही चॉईस करा आणि मला सांगा, मग मी ते तुम्हाला देते. कारण आमची खूप छान अशी बॉन्डिंग झालेली आहे आणि छान आहेत बोलायला पण खूप छान आहेत. आपण छान तर सर्वच छान असतं बोलायला. तर इथे तेच चालू आहे, इथे बघू शकता खूप जी डिझाईन त्यांना आवडेल म्हटलं ती घ्या. तर छान झाला खूप कार्यक्रम. ह्या पण आमच्याच बिल्डिंगमधल्या ताई आहेत, ह्या थोड्याशा उशिरा आला पण काही हरकत नाही, कारण त्याही दुसऱ्या ठिकाणी हळदी कुंकूला गेल्या आणि ह्या वर्षी खूप कमी दिवस आहे हळदी कुंकूचे. तर आपण एकाच बिल्डिंगमध्ये असतो पण तरी एकमेकांशी बोलणं होत नाही, कारण सकाळच्या धावपळीत म्हणा किंवा मुलांना सोडणं आणणं याच्यातच आपण व्यस्त होऊन जातो. पण त्यानिमित्ताने सर्वजणी येता, एकमेकांशी आपलं बोलणं होतं, तर छान झालं. त्यांनी सर्वजणी आल्या पण मात्र.
आता सर्वजणी येऊन गेलेले आहेत, फक्त एक माझी मैत्रीण बाकी आहे, कारण तिचं पण शॉप आहे ना. छान कार्यक्रम असा माझा झालेला आहे आणि आता फक्त आम्ही 3-4 जणी आहेत. आता आमच्यासाठी मी वडापाव वगैरे तळून घेते आणि छान असा व्हिडिओला एंड करते. तर कसा वाटला व्हिडिओ नक्की कमेंट करून सांगा. आवडला असेल तर लाईक शेअर करा. भेटू नेक्स्ट व्हिडिओमध्ये, तोपर्यंत बाय बाय. आता हे रेडी झालेले आहेत, काही बाकी काढते मी. आता हे आम्ही एन्जॉय करतो. चला बाय.